नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांची खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, तर शनिवारी आहे अमावस्या. अमावस्या असल्यानंतर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करत आहे किंवा त्या व्यक्तीला व्यवसायामध्ये प्रगती होत नाही किंवा त्या एखादी व्यक्ती घरात सतत आजारी वगैरे असते, सारखं दवाखाना करायला लागतो, त्यावेळेस पण त्या व्यक्तीला पितृदोष असण्याची लक्षणे असतात. आणि महिलांमध्ये काय होतं की थोडंसं जरी काम केलं तर थकवा जाणवतो किंवा आळस जाणवतो, काम करण्याची इच्छा होत नाही, घरामध्ये मनस्थिती व्यवस्थित राहत नाही, म्हणजे घरातील कामांमध्ये लक्ष लागत नसेल तर आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीची म्हणा किंवा आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा कळत न कळत आपल्याकडून सेवा करणे राहिलं असेल तर त्यावेळेस मग आपल्याला पितृदोष असेल तर त्यावेळेस ह्या गोष्टी घडत असतात. लहान मुलांचा चिडचिडेपणा किंवा लहान मुलं आजारी पडणे, ह्या ज्या बऱ्याच गोष्टी आहेत. किंवा एखादा आपण व्यवसाय करतो त्यामध्ये सतत काय ना काय अडथळे येतात, पाहिजे तसं यश मिळत नसेल तर अमावस्येच्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्या पितरांचे तर्पण, पिंडदान, श्राद्ध आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी तर केले जातेच. त्याचप्रमाणे संध्याकाळी आपल्याला मुठभर दही भाताचा पण आपल्याला उपाय करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळेल आणि आपला कितीही पितृदोष प्रखर असला तरीही तो नष्ट होण्यास मदत होते. त्यामुळे मग हा जो मुठभर दही भात कुठे ठेवायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण अमावस्या असेल म्हणा किंवा मग पितृपक्षामध्ये आपण काही सेवा आपल्या पितरांच्या करतोच, पण कळत न कळत आपल्याकडून काही चुका होत असतात. तर मग अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण, पिंडदान, श्राद्ध हे करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी मग आपण आपल्या ज्याप्रमाणे आपण देवांच्या पण सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांचे पण आपल्याला स्मरण म्हणा किंवा सेवा हे पण करणे तेवढंच जास्त महत्त्वाचे आहे. कारण आपण ज्याप्रमाणे देवांच्या सेवा वगैरे करतो त्याचप्रमाणे आपलं पितर जे आहे ते पण आपल्या घरावरती म्हणा सुखी समाधानी राहिलं पाहिजे, त्यांचा आत्मा असा आपल्या घरावरती म्हणा किंवा भटकत नाही राहिला पाहिजे. त्यामुळे मग आपल्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद चांगला असेल तरच मग आपल्या घरामध्ये प्रगती होते, घराची भरभराट होते आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला नेहमी चांगलाच मिळतो. त्यामुळे मग काय करायचं आहे, सकाळी आपल्याला लवकर उठल्यानंतर अमावस्या असल्यामुळे आंब्यांच्या पानांचे तोरण लावायचे आहे दरवाजाला, ज्यामुळे काय होईल की घरामध्ये जी पण नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता निघून जाते आणि घरामधील वातावरण नेहमी चांगले राहते. त्याचप्रमाणे आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि घरावरती म्हणजेच की ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन करतो त्यानंतर आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, भगवान श्रीकृष्णाचा पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो, म्हणून मग एखाद्या व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तीचं आजारपण बरं होण्यासाठी आपल्याला मग पिंपळाच्या झाडाला पण आजच्या दिवशी काही वस्तू अर्पण करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचाही वास असतो आणि माता लक्ष्मीचाही वास असतो. मग त्याचप्रमाणे मग आपण पिंपळाच्या झाडाला ज्या आपण काही वस्तू वगैरे अर्पण करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला दही भाताचा पण आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही पितरांच्या समस्या आहेत तर त्या समस्या दूर होण्यास मदत होते आणि आपला कसाही पितृदोष असेल तर तो दूर होण्यास मदत होते. तर आपण कोणतंही काम जरी हाती घेतलं तर ते काम होत नसेल त्यावेळेस पण आपल्याला पितृदोष होतो. घरातील मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील किंवा जुळून आलेले विवाह मोडत असतील किंवा सतत काय ना काय अडचणी येत असतील तर त्यावेळेस पण पितृदोष असल्यावरती ही लक्षणे घडत असतात. मग घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, हा दही भाताचा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सकाळी पण कावळ्याला दही भात ठेवू शकता, त्याबद्दलचा वेगळा व्हिडिओची माहिती येईल तुम्हाला. आणि मग हा उपाय संध्याकाळी करत असताना काय करायचं आहे की ज्या दिवशी अमावस्या आहे म्हणजेच की शनिवारी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण की दुसऱ्या दिवशी तर मग गुढीपाडवा आहे म्हणून. मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामधील जो भात असतो तो शिळा भात न घेता मग आपल्याला नवीन भात शिजवायचा आहे, म्हणजेच की वाटीभर भात शिजवायचा आहे. जो भात घरातील कोणतीही व्यक्ती खाणार नाही आणि जेवढा आपण भात शिजवला आहे तेवढाच मग आपल्याला आपल्या पितरांसाठी ठेवायचा आहे. आणि मग एक आपल्याला पत्रवाळी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एखादा पुठ्ठा वगैरे घेतला तरीही चालेल. आणि मग जो भात आपण शिजवून घेतला आहे तर त्या भातावरती काय करायचं आहे, थोडंसं दही टाकायचं आहे आणि हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग आपण जी पत्रवाळी किंवा पुठ्ठा घेतला आहे त्यावरती मग तो भात ठेवायचा आहे. आणि मग आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे किंवा मग ओम पितृदेवताय नमः असं मंत्र म्हणायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर त्यांचं नाव घेऊन मग स्मरण करायचं आहे. तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा मागायची आहे, माफी मागायची आहे आणि मग आपल्या घरावरती तुमचा कायम चांगला आशीर्वाद राहावा अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की आंघोळीच्या बाथरूममध्ये जिथे पाणी जातं तिथे मग काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण भात ठेवणार आहोत त्यावेळेस मग बाथरूम ओलं असू नये, म्हणजेच की पूर्ण बाथरूम कोरडं करायचं आहे आणि मग त्यानंतरच मग जिथे पाणी जातं तिथे हा भात ठेवायचा आहे. मग हा भात तुम्ही बाथरूमच्या खिडकीमध्ये पण ठेवू शकता. जेव्हा भात ठेवायला जाल तुम्ही त्यावेळेस मग बाथरूममध्ये त्यानंतर कोणीही जाणार नाही या गोष्टीची आपल्याला अगोदरच काळजी घ्यायची आहे. घरातील मग सगळ्या व्यक्तींना अगोदरच याबद्दल म्हणजेच की हा जो उपाय करणार आहात त्याबद्दल मग तुम्ही सांगायचं आहे. म्हणजेच की नंतर मग काय करायचं आहे, भात ठेवून आल्यानंतर पण तुम्ही परत जाऊन बघायचं नाही किंवा सारखं ये जा वगैरे करायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही भात ठेवायला जाल त्यानंतर बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. किंवा मग त्यासाठी मग तुम्ही बाथरूमच्या खिडकीमध्ये ठेवलात तरीही चालेल. आणि नंतर मग काय करायचं आहे की आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे.
आणि मग दुसऱ्या दिवशी तो भात आपल्याला काय करायचा आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर अगोदर जाऊन तो भात उचलायचा आहे आणि आपण एखाद्या घराबाहेर मुक्या जनावराला खायला द्यायचा आहे किंवा मग एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचं आहे. ज्यामुळे काय होईल की पक्ष्यांनी किंवा प्राण्यांनी जर हा भात खाल्ला तर मग त्यामुळे काय होईल की आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होते आणि आपला पितर आपल्यावरती तृप्त होतो आणि आपल्याला पितरांचा चांगला आशीर्वाद मिळतो. म्हणून मग हा आल्यानंतर त्यानंतर भात ठेवून आल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर हातपाय धुवूनच मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये ज्या व्यक्तीला काही त्रास असेल, आजारपण असेल किंवा विवाह जुळून येत नसतील किंवा घराची प्रगती होत नसेल, जे पण काय असेल तर त्या व्यक्तीच्या ह्या ज्या समस्या आहेत तर ह्या समस्या दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, म्हणजेच की खास करून महिलांनी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करत असताना तुम्ही तुमच्या घरातील इतर व्यक्तींना सांगूनच मग हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे आपण पिंपळाच्या झाडाला मग एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि मग ते पाणी घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि तिथे मग हे जे जल आहे तांब्या भरून पाणी ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तर यामुळे काय होतं की पिंपळाच्या झाडाची आपण पूजा केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील जे पण काही दारिद्र्य वगैरे आहे, गरिबी आहे तर ते नष्ट होण्यास मदत होते. म्हणून मग हा जो उपाय आहे तर आवर्जून करायचा आहे. आणि मग त्यानंतर पिंपळाच्या झाडावरती डोकं टेकून तुमची जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि मग पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायचा आहे आणि त्यानंतर मग सरळ घरी यायचं आहे, मध्ये रस्त्यामध्ये कुठेही न थांबता. तर हा उपाय आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या समस्या दूर होतील. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.